नमस्कार, आज Pushpa's Kitchenमध्ये आपण उपवासाचा रताळ्याचाशिरा कसा बनवणार हे बघणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया या झटपट रेसिपीसाठी. तर इथे मी हे 3 मोठे रताळं शिलून आणि हे असे गोल गोल कापून घेतलेले आहेत. हे एका पाण्याने धुवून देखील घेतलेले आहेत मी. तर आता आपण या कढईमध्ये तूप टाकून घेत आहे. मी मोठ्या चम्मचने इथे हे 1 चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे चांगलं. त्यानंतर हे आपण तुपात थोडेसे शिजवून घेऊ, म्हणून मी इथे पूर्ण रताळं हे टाकून घेणार आहे, हे रताळाचे केलेले काप. तर आता आपण हे चांगलं या तुपात मिक्स करून घेऊ, म्हणजे पूर्ण याला त्याचा चांगला सुगंध पण लागेल आणि हे चांगले तुपात शिजल्या जातील. आता आपण हे 5 ते 10 मिनिटासाठी शिजवायला ठेवणार आहोत. तर साधारणतः आता 5 मिनिट झालेले आहे. आपण बघून घेऊ हे रताळं थोडेफार तरी झालेले आहेत की नाही. तर त्यासाठी आपण हे असं कट करून बघू शकतो. तर आपले रताळं थोडे शिजलेले आहे. आपण अजून पूर्ण शिजायला अजून 5 मिनिट आपण याला ठेवू देऊ, म्हणजे टोटल आपण इथे हे 10 मिनिट ठेवलेलं आहे. तर आता 10 मिनिटांनंतर हे एकदम मस्त शिजलेलं आहे. आपण हे असं पण राहू देऊ शकतो, पण दूध टाकून याची चव अजून चांगली येते. तर आपण यात थोडंसं दूध टाकून घेणार आहे. आता मी इथे हे छोट्या वाटींनी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तर मी पहिले इथे हे अर्धाच वाटी टाकून घेतलेलं आहे. हे आपण थोडा वेळ म्हणजे आपण हे बघायचं की किती दूध याला लागेल.
रताळं गोड असतात. हो, गोड असतात. थोडीशी 2-3 चमचे साखर टाकली झालं.
आता हे मिक्स करून आपण याला पण 2 मिनिट ठेवू झाकण ठेवू आणि मग बघू की यात अजून दूध लागते की नाही.
आता शिजू द्यायचं. शिजू द्यायचं तसं शिजलं.
तर आता साधारणतः 2 ते 3 मिनिट झालेले आहे. आपण बघू शकतो हे चांगलं मिक्स करून पण आपलं. तर आता मी अजून इथे अर्धा वाटी दूध टाकून घेतलेलं आहे. म्हणजे साधारणतः 3 रताळ्यांच्या शिऱ्याला आपल्याला छोट्या वाटीने 1 वाटी दूध लागलेलं आहे. आणि रताळं गोडच असतात, तर आपण साखर जास्त पण नाही टाकून घेणार. आपण इथे 3 ते 3.5 चम्मच साखर टाकून घेत आहे. आणि बस आता आपण हे चांगलं मिक्स करून 2 मिनिट राहू देऊ याला. आणि तेवढ्या वेळातच मी इथे विलायचीचा हा भुरका पण करून घेतलेला आहे. तर इथे मी साधारणतः 2 ते 3 विलायचीचा भुरका करून यात टाकलेला आहे. त्याने सुगंध पण चांगला येतो आणि चव पण चांगली लागते. तर अशा प्रकारे आपला हा झटपट रताळ्याचाशिरा तयार झालेला आहे. सो तुम्ही तुमच्या घरी हा शिरा नक्की ट्राय करून बघा. आता उपवासाचे दिवस चालू होणार आहे, श्रावण महिना आहे आणि उपवास तर नेहमी चालूच राहतात. तर त्यानिमित्ताने तुम्ही काहीतरी वेगळं आणि झटपट असं बनणारा हा रताळ्याचाशिरा तुमच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.